डॉमिनोजची फ्रँचायझी घेतली तर तिथं तू मोदक विकते का?
नाही, नसतोच. त्यांचा मेन्यू सोडून दुसरं काहीच नसतं.
तिथे पिझ्झाच खाताय ना. आता त्यांनी ते मधले काहीतरी त्या पिझ्झाचे पंचवीस प्रकार केलेत, करेक्ट?
हो.
मग पूर्णब्रह्माची फ्रँचायझी घेतल्यानंतर तिथे तुम्ही एक्सपेक्ट का करताय की मी इडली विकेल?
हम्म.
एक असा मराठी दाखव की जो त्यांच्या पदार्थांना नावं ठेवतोय.
हम्म.
एक साऊथ इंडियन शोधून दे की जो इडलीला नावं ठेवतोय.
हम्म.
कुठल्या रेस्टॉरंटमध्ये जातो इडलीला नावं नाही ठेवत. त्याला नसेल आवडली तो काही बोलत नाही, करेक्ट?
हम्म.
पण मी असे लाखोंनी मराठी दाखवते की जे मराठी रेस्टॉरंट्समध्ये येतात आणि पूर्ण वाट लावून जातात.
हम्म. कसं म्हणजे काही काही फीडबॅक सांगू शकतो मराठीमध्ये?
हे असं आमच्या आमच्याकडे अशी बनतच नाही. Boss, it's a international chain.
हम्म.
We have identified a international standard practice taste.
हम्म.
ते टेस्ट बड तसे सेट करत आणलेले आहेत. तुझा टेस्ट बड तसा नाहीये.